हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं जेवण? भाऊ बहिणींना आमचं बी आता जेवण झालं, आता जेवण केलं मस्त असं. तुम्हाला सांगते, आईनं बनवलेलं होतं काय चपाती, पिंकीनं काय बनवलं होतं वांग्याचं कालवण. राज राजूचा उपवास आहे भाऊ बहिणींना, श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार. श्रावणी बैल पोळा बैल पोळा तर आहेच आहे, त्यात काही विषयच नाही. तर आज राजू गेलेला आहे शिखर शिंगणापूरला. गेल्या वर्षी आम्ही पण गेलो होतो भाऊ बहिणी शिखर शिंगणापूरला. ह्या वर्षी यंदा पण मला जायचं होतं बरं का, पण आता यंदा मी लईच नडीत असल्यामुळं काय भोलेनाथाला नाही जाऊ शकत. पण असू द्या, आपल्या मनात देव मानलं तर सगळीकडे देव आहे, नाही मानला तर देव, नाही तर नाही मानला तर दगड असं आहे. तर असू द्या. आता तुम्हाला सांगते, आपण गेल्या वर्षी मी गेली होती बरं का, आवी दादा मी परत तुम्हाला सांगते माझी जी एक हे आहे का नाही बहीण, ती गेलो होतो आम्ही तिघ जणच गेलो होतो. पण काय झालं विशेषतः भाऊ बहिणींनो, आम्ही गेलो हिथनं हिथनं जाताना आम्हाला गाड्या भेटल्या, गेलो संध्याकाळचं. पण आमचं काय म्हणणं होतं की बाबा आपण पहिल्यांदाच देवळात आलेलो आहे, आपण शिखर शिंगणापूरला पहिल्यांदाच आलो आहे आलेलो आहे म्हटल्यानंतर तुम्हाला सांगते मंदिरात काय दर्शन घेतल्याशिवाय आपण काय घरी जायचं नाही. ही आवी दादाचं माझं आणि माझ्या बहिणीचं म्हणणं होतं. तसं तसंच केलं आम्ही. नाही नाही म्हणत तर साधारणपणे पाच साडेपाच वाजता आम्हाला काय आलं, नंबर आला देवा ह्याच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर घेतलं मग दर्शन. पण तिथं काय फोटो ही काय अलाउड नाही भावा बहिणीनं. म्हणजे मंदिरात ज्या टायमाला आपण जातो ना त्या टायमाला आहे का नाही तिथं फोटो कॅमेरा हे असं अलाउड नव्हतं, त्यामुळं काय फोटो काढले नाही. तर की आम्ही मंदिराच्या बाहेर आल्यानंतर ना आवीनं मी आणि माझ्या बहिणीनं फोटो काढलेलं होतं. पण ज्यावेळेस मंदिरात दर्शन घ्यायला गेलो ना त्यावेळेस फोटो अलाउड नव्हतं, त्यामुळे मग नाही काढलं. म्हणलं की जाऊ द्या, नको रिस्क नको घ्यायला आपल्याला. मग गेलो. गेल्या वर्षी सुद्धा आमचं मस्त असं दर्शन झालं बरं का. मायड्या मायड्याला काय तब्येत जरा मायड्याची बरी नाही बरं का भाऊ बहिणीनं. काय झालं अचानकच मायड्याला दुखणं आलं. बटाटा खाताय मायड्या. मायड्या जेवण कर की नाही जा. तब्येतच काय तिची बरोबर नाही, तिला खोकला सर्दी ही झालेली आहे. अगं बाय लाडाचं पिलवान. हो चल. ए अयो अयो अगं चल की बघ नको करू. अतर अतर मायरा मागं पडशील ना तू, तर तिथे पडशील मागं. सर सर मला मा मामाला मावशांना बोलायचंय, जा तिकडे जेवण कर. तर ह्या वर्षी काय भाऊ बहिणीनं आपण काय शिखर शिंगणापूरला गेलो नाही. मग जायचं होतं शिखर शिंगणापूरला, पण असतात काय आड आडअडचणी असतात त्या त्या आडअडचणी पण देव समजून घेतो तर कारण शिखर शिंगणापूरला गेल्यावर नाही नाही म्हणलं तर असं पाच तीन चार तरी वाऱ्या कराव्या त्या. पण नाही आता पिंकी मला काय म्हणत होती, राजू भाऊ बी गेला ना शिखर शिंगणापूरला, तर पिंकी काय म्हणली की अहो योगिता आहे तर योगिता बी गेल्या वर्षी गेल्या होत्या तर ह्या वर्षी येत्याला. पण आता भाऊ बहिणीनं पोरं पोरं गेल्या तर आपलं कुठं मध्ये दुकान म्हणता, आणि त्यात काय मला माहित नव्हतं. मग जाऊ दे म्हणलं गेल्या ती मित्र मित्र गेल्या ते. मग आज राजू भाऊ गेलाय कुठं शिखर शिंगणापूरला गेलेला आहे दर्शनाला. येता येता अजून आपल्या भोलानाथाचे कुठं स्थान आहेत म्हणजे कुठं मंदिर आहे तिथं पण तुम्हाला सांगते दर्शन घेऊन येणार आहे राजू भाऊ. आणि आम्ही दादा कुठे गेलेला आहे साधारणपणे तुम्हाला सांगते एक महिना दीड महिना झाला गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी सारखा फोन येतोय मॅडमचा, ते सारखा फोन येतोय सारखा फोन येतोय या गाडी सर्व्हिसिंगला परत पैसे भरून सर्व्हिसिंग करून घ्यावे लागेल तुम्हाला, या सर्व्हिसिंगला या सर्व्हिसिंगला. तर आज काल आता गाडी गाडीचा हप्ता भरला हवी ना, गाडीचा हप्ता भरला म्हणल्यानंतर आता म्हणला की मी गाडीचा हप्ता भरला तर आता गाडी सर्व्हिसिंग करून आणतो. पण त्याला काय म्हणलं की बाबा पाऊस उघडल्यावर तर म्हणा की अगं का सारखाच फोन येतोय म्हणला गाडीवाल्यांचा, म्हणलं शोरूमवरनं मला सारखा फोन येतोय तर म्हणला जाऊ दे. तर मी ती पोस्टाचं खातं पोस्टाचं खातं खोला गेला, दोघं भाऊ माझ्यापाशीच होतं, त्यात काय वाद नाही भाऊ बहिणी असं कुठल्या कामात धामाला गेल्या येत असते तर दोघं पण. तर आधी राजू भाऊ माझ्या बरं आला ना परत राजूला म्हणलं की बाबा इथं एक तासभर टाइम लागेल, तर म्हणा की काय करतोय तू इथं तासभर, म्हणलं जा घरी तुला जायचं तर, कारण की जवळच आहे आमच्या तर गावातच आहे पोस्टाचं ऑफिस. मग त्याला म्हणलं की जा तू घरी. मग राजू भाऊ घरी असतो परत आवे दादा माझ्यापाशी आला. मग आवे दादा माझ्यापाशी आला म्हणल्यानंतर मग तुम्हाला सांगते झालं पोस्टाचं खातं खोलून दिलं मला त्यांनी. आता का दोघं पण काय झालं मी घडीभर ते माझ्या बहिणीपाशी बसली, माझ्या बहिणीला मी म्हणलं की आज भावा बहिणी चालली मी माझ्या घरी, माझं काम झालं तर तुम्हाला सांगते मी आज माझ्या घरी चाललेले आहे. तर मग बहिणीकडे गेले म्हणलं की चालले म्हणलं आता मी म्हणलं, तर म्हणले की जा जा म्हणल्या नीट राहा म्हणलं, बरं तुम्ही पण राहा म्हणलं. कसं असतं एकमेकाला समजून घेणं, एकमेकाला समजून सांगितलं हे कधी पण चांगलं असतं भाऊ बहिणीनं. तर आमचं प्लॅन आहे आता पुढं काय का होईना भाऊ बहिणी, पण माझं प्लॅनिंग चालू होतं आपल्याला जायचं कुठं अक्कलकोटला. अक्कलकोटला माझं जाण्याचं स्वप्न आहे, ते स्वप्न मी पूर्ण करणार आणि स्वामी मला नक्कीच यश देणार. चाललो होतं त्यांना म्हणलं की बाबा आता आमचं चाललंय एका महिन्याने, काय होतंय कसं होतंय पण जाणार आहे नक्की.
किती
ए हात धुवून ये, हात धुवून ये, जेवून ये चल. तर चला मग आल्या तर तुमचं दाजी मला न्यायला हो का.
पाणी घे त्यांना पाणी घे, हात धुवायला देते इथे.
आणि बाबा बहिणी आता मग चला पाऊस बी येतोय नाही.
पैसे ठेवू खाली नाही घे.
मी त्यांना म्हणलं होतं मी येते म्हणून म्हणलं होतं का नाही मी तुम्हाला.
पैसे ठेवू खाली त्या हाताने पाणी घे.
कसं पावसाचे दिवस आहेत, पाऊस येतोय. पावसाचं काय आहे, पावसाचं येणं म्हणजे फार अवघड आहे.
पाडते खाली
उन्हाळ्याचं काय वाटत नाही, कसंही माणूस येऊ शकतं, पाऊस येतोय.
देते तुला माघारी. हा.
तुमच्या दाजींना मी काय म्हणलं की ए मायरे जरा नीट हे करा.
देवा तसं नाही करायचं.
मी काय म्हणलं तुम्हाला सांगते भाऊ बहिणींना, मी म्हणलं की कशाला म्हणलं तुमची तर धावपळ करताय राहू द्या म्हणलं, मला गाडी चालवाय येते भाऊ बहिणींना. गेल्या बारीनं मी गेली होती एकटीच, पण त्यात विषय काय झाला, गेल्या वेळेस होता उन्हाळा,
हात धुतो.
हा बरोबर आहे. हा उन्हाळा होता तेव्हा काय वाटलं नाही मला सुद्धा.
धर.
उन्हाळा होता त्यामुळं मग गाडी काय असं, आता मला गाडी चालवा येते म्हणजे काय मी काय आटील ड्रायव्हर आहे वय तवा येते म्हणे येते आपली, पण येते मला गाडी चालवायला चांगल्या पद्धतीत मला गाडी चालवायला येते, मी गाडी चालवते, मी गेली पण होती.
येडे करू का तुझे?
पण आता कसं आहे रोज काय ना काहीतरी नवीन घटना. काय झालंय का हिला,
लाडू झाली लाडू.
काय होतंय काय तुला? तर तुम्हाला सांगते रोज आहे का नाही रोज नवीन काय ना काहीतरी घटना घडतच असते त्या. त्यामुळं तुम्हाला सांगते तुमच्या दाजींना पण भ्या वाटलं. तुमचं दाजी काय म्हणलं की त्यांना म्हणलं जाऊ द्या येते म्हणलं हळूहळू हळूहळू येते म्हणलं मी डिगी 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 डिगी.
हम्म.
तर हे काय मला म्हणलं की नको येतो म्हणलं मी न्यायला. तर हो का आल्या तर मस्तपैकी असं जेवण केलं. तर पिंकीनं बनवलं होतं वांग्याचं कालवण, आईनं केल्या होत्या चपात्या बटाट, मायरे ही जेवली, पिंकी पण जेवली, पिंकी बसली आता. हो पिंका थोडं पिंकी आहे. तर तुम्हाला सांगते विषय काय झालाय भाऊ बहिणींना, आता आई कुठे गेली माणसाला की आई नाही दिसली. तर आई ती मान चोळाय आता तुम्हाला सांगते दोन हजार एक पासून तिची मान चुळती राहायची म्हणल्या बाबाच राहिली असती. पाचशे पन्नास डॉक्टर केलं पण त्याला काय ती मान राहायचं काय तिचं नावच घ्या नाही भाऊ बहिणींनो. तर आता आमच्या इथं आहे का ना ती मान चोळणार येतात. कुठलं मान चोळणार येतात ग?
कुठं आलाय वाडीवरून?
हम्म कुठल्या तरी वाडीवर. बाळा नीट कर. तर तुम्हाला सांगते कुठल्या तरी वाडीवर ना ती चोळ मान ही चोळणार आल्या तर पाय मान ही चोळतात, शिरा शिरा गाठाळ्याला काढतात. पण तिला म्हणलं की अगं जास्त चोळणं काय चांगलं नसतं म्हणलं, शिरा शिरा चढत्याला काहीतरी कुटाणा करून घेचेल म्हणलं. पण आता ते चांगलं हे आहे ना तुम्हाला सांगते अं, आपले शेजार शेजार धर्म आहे, शेजार धर्म चांगला आहे.
चांगलं चोळणार आहे. हा
तर मग ती पोरगा पोराने बोलवायला लागली त्याची पोरगी. तर आता तिकडे गेली सांगायला, मला म्हणले की मी असतं पण काय जाऊ नको म्हणलं की ये बरं चालतंय म्हणलं, पण लवकर या. आता आईला पण भाऊ बहिणी दवाखान्यात आला आणलेले आहे, त्यामुळं काय आता जीवाला पण आता तुम्हाला सांगते हाय ती ती बरी. पिंके ध्यान देत जा.
होय. हा.
हाय पिंकी पण ध्यान देते, तसं बी काय नाही भाऊ बहिणींना असतं थोडंफार. तिकडंच बसली पिंकी, ती पण जेवली. तिला म्हणलं की जेव चल पड, जेवलो आम्ही सगळेच. आता आई बी खाऊन गेली दोन चार घास.
तोंडाने बोलायला काय तुझ्या तोंडात साखर आहे काय?
आता जरा पाऊस जरा उघडलाय बरं का, पण आता म्हणजे आता निघावं लागेल परत पाय लागला म्हणजे मग
नाही पण आता निघायचंच आहे, आवरलंय सगळं आपलं आता. त्यात सकाळपासून भाऊ बहिणीनं पाऊसच चालू आहे. आता गणपती गौराय आले म्हणल्यावर आता ही घट घट होतो परत आहे का ना, सारखी रिमझिम रिमझिम चालूच राहणार आहे. आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते घट बसून उठतेल त्या टायमाला तुम्हाला सांगते काय होईल, थंडी पडेल. थंडी पडली उन्हाळ्यात थंडीत माणूस कसं बी ही काम हे करतं, येणं जाणं हे होतं, म्हणजे असं प्रवासी करायला येतो. पण पावसाळ्यात पावसाळ्यात लय अवघड काम आहे होय.
पावसाचं लय अवघड काम आहे.
त्यामुळं तुम्हाला सांगते लय अवघड काम आहे पावसाळ्याचं.
सगळा चिखल पाणी लयच काय.
त्यामुळं काय पण चला म्हणून आता तुमचं दाजी आलेलं आहे तर निघतो आम्ही डिगे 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 डिगे. काय पिंके मॅडम शाळेचा जा बाब्या, बाबड्या शाळेचा.
मग
नाही.
हा काय
तुझा जाते घरी.
अय्या दादा, अगं तुला बड्डे आहे की बड्डे बड्ड्याला तसलं मोठी डोल घ्यायची का नाही तुला, मोठी मोठी लट? हा
नाही.
हा
मी
चला बाबा बहीण.
मी जाणार.
हम्म अगं न्यायला तुला काय मी लगेच नेली असती, पण मी कामाला गेल्यावर तुझ्यापाशी कोणत्या उसाच्या कडाला थांबशील का, पळून येशील मला मम्मीकडे जायचंय, मला पप्पाकडे जायचंय.
नाही येते म्हणून मला घेऊन येतो तुला काम.
<laughs> बरं आता कामा कामा घेऊन गेला जायला तर काय भाऊ बहिण जवळ आहे बाई, नऊला जायचं ते सातला घरी यायचंय कामावर.
तिला भाऊ
आणि मायरेचं दुकान कुठं मांडू बाय मी नेऊन?
परत अगं मग सगळं सगळं.
हा शाळा शिका, बालवाडीला जावा, पुढल्या वर्षी पहिलीला जावा.
मला पुढे भेटते ते भुंग.
हा
मला पुढे भेटते ते भुंग.
हा फुगा संध्याकाळी कोण आता चार वाजता चारच्या टायमाला दुकान उघडल्यानंतर आय मग आय बरं जाण फुगं घेऊन ये दुकानातनं, आणि पाचशे पन्नास बसते तर घरात फुगवत. चला भाऊ बहिणी निघालो आता तुमचं दाजी मी भेटू आपण आता आमच्या घरी. तर घ्या सगळ्यांना बाय बाय.